अफजल के खिलाफ केस कर रहा है क्या, असं म्हणत सिनेस्टाईल टायप्याचा गोळीबार. आठ फेब्रुवारी रोजी धमकी अन अकरा फेब्रुवारीला गेम ओव्हर. गुलशन टोळीचे मास्टरमाइंड समोर, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. गोळीबार प्रकरणाला धक्कादायक वळण. अहिल्यानगर शहरात बुधवारी रात्री अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास राजचेंबर परिसरात अब्रार मुख्तार शेख या चोवीस वर्षीय तरुणावर गोळीबार करण्यात आला. यामध्ये अब्रार मुख्तार शेख हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आता तोफखानापोलीस ठाण्यात सय्यद जईद रशीद उर्फ टायप्या, जाबीर सादिक सय्यद उर्फ जाबू, अस्लम असीर शेख, अल्ताफ शेख यांच्या विरोधात संगनमताने कट कारस्थान रचून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अब्रार मुख्तार शेख याने तीन जानेवारी रोजी भिंगार पोलीस ठाण्यात अफजल आसिर शेख आणि अस्लम आसिर शेख यांच्या विरोधात मारहाणीचा आणि बंदूक दाखवून जीवे मारण्याचा प्रयत्न करणे या कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. याच कारणातून आठ फेब्रुवारी रोजी सय्यद जईद रशीद उर्फ टायप्या याने अब्रार शेख यास गोविंदपुरा परिसरात अडवले होते. त्यावेळी त्याने अब्रार यास धमकी दिली होती, तूने अफजल शेख और असलम शेख के खिलाफ जो केस दाखिल किया है वो वापस ले ले, मैं तेरे को दो लाख रुपए देता हूँ, अगर तूने केस वापस नहीं लिया तो मैं तेरे को देख लूंगा. या घटनेनंतर अब्रार शेख हा प्रचंड घाबरून गेला होता. तर बुधवारी रात्री अब्रार शेख हा आपल्या भावाच्या माळीवाडा स्टँड परिसरात असणाऱ्या ट्रॅव्हल्सच्या दुकानातून रात्री अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घरी जाण्यासाठी मित्रासोबत निघाला होता. त्यावेळी कोठला बस स्टँड परिसरातील राज चेंबर परिसरात ते आले असताना मागून एक ऑटो रिक्षा भरधाव वेगात आली आणि अब्रार शेख याच्या दुचाकीला आडवी लावून गाडी थांबवली. यावेळी अब्रार याने रिक्षात पाहिले असता जाबीर उर्फ जाबू सादिक सय्यद हा रिक्षा चालवत होता, तर रिक्षात पाठीमागे सय्यद जईद रशीद उर्फ टायप्या हा त्याच्या हातात गावठी कट्टा घेऊन उतरताना दिसला. हे पाहून अब्रार शेख याने दुचाकीवरून उतरून राज चेंबरकडे पळ काढला. त्यावेळी मागून आलेल्या सय्यद जईद रशीद उर्फ टायप्याने बंदुकीतून अब्रार शेख याच्यावर गोळी चालवली. ती गोळी अब्रार शेख याच्या कमरेखाली लागली. मात्र जीवाच्या भीतीने अब्रार शेख पळत राहिला, तर टायप्या हा त्यावेळी शिवीगाळ करत ओरडत होता, अफजल शेख और असलम शेख के ऊपर केस कर रहा है क्या, तेरे को जान से मार डालता. ही सर्व धावपळ पाहून त्या ठिकाणी नागरिक दुकानातून बाहेर आल्यामुळे गर्दी पाहून सय्यद जईद रशीद उर्फ टायप्या हा पळून गेला. त्यानंतर अब्रार शेख याला सुरुवातीला जिल्हा रुग्णालयात आणि तदनंतर खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी तोफखानापोलीस स्टेशनमध्ये अब्रार शेख याच्या फिर्यादीवरून सय्यद जईद रशीद उर्फ टायप्या, जाबीर सादिक सय्यद उर्फ जाबू, अफजल आसिर शेख, अस्लम असीर शेख, अल्ताफ शेख सर्व राहणार मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात विविध कलमान्वये तोफखानापोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास तोफखानापोलीस करत आहेत.